आज एका दिवसात भारतीय शेअर बाजार एक हजारानं खाली आला आणि गुंतवणूकदार अस्वस्थ झाले. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी भारतीय शेअर बाजारानं सुनामी अनुभवली. त्यामुळं गुंतवणूकदारांचं सुमारे बारा लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय. बी एस ई सेन्सेक्स आणि एन एस ई निफ्टी हे दोन्ही निर्देशांक आज लाल रंगामध्ये बंद झाले.
आठवड्याच्या आज पहिल्याच दिवशी सेन्सेक्स एक हजार अंकांनी घसरला. आज बाजार ओपन झाला आणि मिड कॅप आणि स्मॉल कॅप निर्देशांकात चार टक्क्यांची घसरण झाली. दिवसभरात सेन्सेक्स एक हजार अठ्ठेचाळीस पूर्णांक नव्वद अंकांनी खाली येऊन शहात्तर हजार तीनशे तीस वर आला, तर निफ्टी तीनशे पंचेचाळीस अंकांनी घसरून तेवीस हजार पंचवीस वर आला. आज अदानी एंटरप्रायझेसचे शेअर सहा टक्क्याहून अधिक घसरले, तर B P C L, B E L, Zomato, Tata Motors, Tech Mahindra या कंपन्यांचे शेअर्सही तीन ते सात टक्क्यांनी खाली आले. मिडकॅप निर्देशांकात गेल्या आठ महिन्यातील सर्वाधिक घसरण आज पाहायला मिळाली. त्यामुळं गुंतवणूकदारांचं आज एका दिवसात सुमारे बारा पूर्णांक एकोणचाळीस लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय. दुसरीकडं डॉलरच्या तुलनेत भारतीय रुपयाची घसरण सुरू आहे. रुपया प्रथमच सत्याऐंशी रुपयांच्या जवळ गेलाय. शिवाय कच्च्या तेलातील दरवाढ आणि संभाव्य महागाई ही सुद्धा शेअर बाजारातील घसरणीची कारणं आहेत.